नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजारभाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजारभाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा सोलापूरचा रिअल कांदा बाजारभाव कसा निघालाय तो. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आहे 33,327 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. 33,327 क्विंटलची आवक आहे. तर कमीत कमी दर मित्रांनो, आवक वाढल्यामुळे कमीत कमी दर मिळाला आहे 100 रुपये प्रति क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव मिळाला आहे सोलापूर बाजार समितीमध्ये मीडियम कांद्यांना 1000 रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज 2000 रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय, टॉप क्वालिटीचा कांदा. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.